घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. मुंबईसह आसपासच्या भागामध्ये येत्या दोन दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. असं असलं तरी दोन ऑक्टोबरला होणारा दसरा मेळावा दादरमधल्या शिवाजी पार्कातच घेण्यावरती ठाकरेंची शिवसेना ठाम आहे. सध्या शिवाजी पार्कात पावसामुळे चिखलाचं साम्राज्य आहे, पण पाऊस असो किंवा चिखल, दसरा मेळावा शिवाजी पार्कातच होणार असं ठाकरे सेनेकडनं सांगण्यात येत आहे. याबाबत काल शिवसेना भवनामध्ये एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत कुठल्याही परिस्थितीत शिवतीर्थावरतीच दसरा मेळावा होणार असा निर्णय ठाकरेंच्या पक्षाकडनं घेण्यात आल्याची माहिती आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडनं मुंबईच्या आझाद मैदानामध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जातं. मात्र यंदा पावसाचं सावट असल्यामुळे हा मेळावा इतर ठिकाणी घेता येईल का याबाबत चाचपणी सुरू आहे. पुढचे दोन ते तीन दिवस मुंबईत पाऊस असल्यामुळे येणाऱ्या शिवसैनिकांची गैरसोय होणार नाही यासाठी हा मेळावा इतर ठिकाणी घेता येईल का यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं कळतंय. यंदा ठाकरेंच्या सेनेनं दसरा मेळावा रद्द करून या मेळाव्याचा सगळा खर्च Marathwada तील पूरग्रस्तांना द्यावा अशी मागणी भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी करत टोला लगावलाय.
Marathwada चा Uddhav thackeray दौरा करून आले. पाच जिल्ह्यांचा तब्बल तीन तास त्यांनी दौरा केलाय आणि तिथून आल्यानंतर त्यांनी दुःख वेदना सगळ्या व्यक्त केल्या. पण Uddhav thackeray, आता वेळ खरी आहे ती शब्दाला जागण्याची, प्रत्यक्ष उतरण्याची.
दसरा मेळाव्याचा खर्च पूरग्रस्तांना देण्याच्या भाजपच्या केशव उपाध्येंच्या सल्ल्यावर ठाकरे सेनेकडनं प्रत्युत्तर देण्यात आलं. असाच प्रस्ताव भाजप दसऱ्यानिमित्त निघणाऱ्या पथसंचलनाबाबत सरसंघचालकांना का देत नाही असा सवाल ठाकरे सेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी विचारलाय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रस्ताव का बरं ठेवत नाही आहात? कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे सशस्त्र संचलन आहे, खरं तर सत्ता तुमचीच असताना आत्ता तुम्हाला वेगळं संचलन करण्याची आणि पुन्हा काही वेगळी कुणाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही. पण तरी सुद्धा मला वाटतं की हा प्रस्ताव आपण एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक श्री मोहन भागवतजी यांच्याकडे ठेवावा.
राज्यातल्या पूरस्थितीवरनं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री Devendra fadnavis आंना लक्ष्य केलंय. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी फडणवीसांनी दिल्ली विरोधामध्ये बंड करावं, मुख्यमंत्रीपदाची प्रतिष्ठा त्यांनी पणाला लावावी असंही राऊत म्हणाले.
हे आमचे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत Devendra fadnavis, त्यांनी ही वेदना आणि व्यथा दिल्लीच्या दरबारी वारंवार जाऊन मांडायला हवी. त्यासाठी त्यांनी बंड केलं पाहिजे, दिल्ली विरुद्ध बंड केलं पाहिजे की माझा शेतकरी, माझा Maharashtra चा मराठी शेतकरी मरतो आहे, तडफडतो आहे, त्याला तुम्ही मदत द्या. त्यांनी मुख्यमंत्री पदाची प्रतिष्ठा पणाला लावली पाहिजे. हे त्यांनी केल्याशिवाय Marathwada ला आवश्यक ती मदत मिळणार नाही.
आणि Sanjay राऊतांनी Devendra फडणवीसांना दिलेल्या सल्ल्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी प्रत्युत्तर दिलंय. देवाभाऊंना बंड करण्याची गरज नाही, बंड करण्याची प्रवृत्ती Sanjay raut तुमचीच आहे असं बन यांनी म्हटलंय.
Sanjay raut, तुम्ही तुमचं आयुष्य कुणासाठी पणाला लावलंय? तुम्ही अलिबागच्या बंगल्यात बसून काय काय पणाला लावताय याची माहिती Maharashtra ला आहे. देवाभाऊ यांना दिल्लीमध्ये जाऊन बंड करण्याची गरज नाही. बंड करण्याची प्रवृत्ती Sanjay raut तुमची आहे. देवेंद्रजी फडणवीस दिल्लीला गेले आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत होईल यासाठी ते प्रयत्न करतायत. बंड करण्याचं तुम्ही सांगू नका. तुम्ही Maharashtra द्रोही आहात आणि तुम्ही Maharashtra सोबत केलेलं बंड लोकांनी बघितलंय म्हणून तुम्हाला घरी बसवलंय.
उद्धव ठाकरेंनी काल सरकारवर केलेल्या टीकेनंतर राष्ट्रवादीच्या Praful पटेलांनी त्याला प्रत्युत्तर दिलंय. Uddhav thackeray मुख्यमंत्री असताना अनेक नैसर्गिक आपत्ती आल्या, त्यांनी किती मदत केली हे आपल्याला माहीतच आहे असं म्हणत पटेलांनी टीकास्त्र डागलं.
Uddhav thackeray आज विरोधात आहे, काही बोलू शकतात. ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही अनेक नैसर्गिक काही घटना घडल्या, त्यावेळीस त्यांनी किती मदतीचे हात समोर केला ते आपल्याला माहीत आहे. विषय आज असा आहे की Maharashtra मध्ये अवकाळी पाऊस म्हणजे अतिवृष्टी, हे अवकाळी तर नाही म्हणता येईल, अतिवृष्टी आहे आणि अतिवृष्टीमुळे इतका मोठ्या प्रमाणामध्ये खास करून Marathwada आणि आजूबाजूच्या अनेक जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे, विदर्भात सुद्धा झालेलं आहे. आणि त्यामुळे सरकार आज पूर्णपणे ताकदीनं या समस्याला सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay राऊतांनी Praful पटेलांना प्रत्युत्तर दिलं. Uddhav thackeray आज विरोधात असल्यामुळे काहीही बोलू शकतात, मुख्यमंत्री असताना त्यांनी काय मदत केली हे सर्वांना माहिती आहे असा टोला पटेलांनी लगावला होता. तर आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, पटेलांनी विड्या ओढत बसावं असं प्रत्युत्तर राऊतांनी दिलंय.
मुख्यमंत्री असताना किती मदत केली हे Praful पटेलांना सगळ्यात जास्त माहीत असायला पाहिजे. तेव्हा त्यांचा पक्ष हा सरकारमध्ये सामील होता तेव्हाचा, बरोबर आहे. आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी केली केली ना. हे जर Praful patel यांना माहीत नसेल त्यांनी विड्या वळत बसावं. त्यांचा खानदानी बिझनेस आहे, विड्यांचा मोठा बिझनेस आहे, धंदा आहे, त्यांनी विड्या वळत बसावं शंभर टक्के. मी मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही.
येत्या पाच ऑक्टोबरला होणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त अमरावतीच्या कमलताई गवईंना निमंत्रण दिलंय. त्यांनी निमंत्रण स्वीकारल्याची माहिती आहे. मात्र त्या कार्यक्रमाला जाणार नसल्याचं पत्र सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. मात्र हे पत्र खरं आहे की फेक आहे अजून स्पष्ट नाहीये. त्यामुळे कमलाताई या कमलताई या कार्यक्रमाला जाणार की नाही याबद्दल साशंकता आहे. कमलताई या सरन्यायाधीश भूषण गवईंच्या मातोश्री आहेत.
कमलाताई गवई संघाच्या कार्यक्रमाला जाणार नसल्याचं पत्र सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. मात्र हे पत्र खरं आहे की फेक हे अजून अस्पष्ट आहे. दरम्यान कमलाताईंना निर्णय घेतलेला त्यांनी नाहीये, पण त्या जो निर्णय घेतील त्यामागे आपण खंबीरपणे उभं असल्याचं त्यांचे पुत्र आणि गवई गटाचे सरचिटणीस राजेंद्र गवई यांनी सांगितलंय.
सोशल मीडियावरती जे काही लिहिलं जाते ते गवई साहेबांचे विरोधक मुद्दामून ग भूषणजी मोठ्या पदावरती गेल्यामुळे त्यांच्या पोटात दुखत असल्यामुळे ते करीत आहेत. मी आई साहेबांना तर सांगेल की अजून आई साहेबांनी निर्णय घेतलेला आहे, तुम्ही कोणताही निर्णय घ्या, एक मुलगा म्हणून आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सरचिटणीस म्हणून मी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहील.
दरम्यान सरन्यायाधीश भूषण गवईंचे दिवंगत वडील आणि माजी राज्यपाल श्री रासू गवई हे स्वतः एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये संघाच्या नागपुरातल्या विजयादशमी सोहळ्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. स्वयंसेवक म्हणून आपण साक्षीदार आहोत असं भाजपचे प्रवक्ते विश्वास पाठक म्हणाले.
रासू गवई हे स्वतः एकोणीसशे एक्क्याऐंशीला नागपूरच्या विजयादशमीच्या मुख्य कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून आले होते आणि त्यांचं बॅकग्राऊंड असं होतं की मीनाक्षीपुरमला जे काही धर्मांतरण झालं होतं त्या पार्श्वभूमीवर त्यांचं भाषण अतिशय महत्वाचं होतं. मला असं वाटतं की संघाला अजूनही अनटचेबल समजणं म्हणजे मूर्खांच्या नंदनवनात राहणं असं आहे. आज संघाने देशाला प्रधानमंत्री दिले, राष्ट्रपती दिले, अनेक मुख्यमंत्री दिले, लोकसभाध्यक्ष दिले. मग तुम्ही आता कोणत्या मूर्खांच्या नंदनवनात राहताय?
केरळमधील भाजपचे प्रवक्ते प्रिंटू महादेवन यांनी राहुल गांधींना खुली धमकी दिली आहे. राहुल गांधींच्या छातीत गोळ्या घालू असं थेट ते एका टीव्हीवरच्या चर्चेदरम्यान म्हणाले. यानंतर काँग्रेसचे खासदार के सी वेणुगोपाल यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहून चिंता व्यक्त केली आहे. राहुल गांधींच्या छातीत गोळी घालू असं विधान केरळ भाजपा नेते प्रवक्ते प्रिंटू महादेवन यांनी टीव्हीवरच्या चर्चेत म्हटलं होतं. धमकी देणारा विचार संघाच्या माध्यमातून प्रवक्त्यापर्यंत गेलाय. प्रिंटू महादेवन यांनी राहुल गांधींना धमकी दिल्यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा संघावरती निशाणा, तर राहुल गांधींच्या केसालाही तुम्ही हात लावू शकत नाही, हर्षवर्धन सपकाळ यांचं प्रत्युत्तर.
भाजपच्या प्रवक्ता आहे, हा टीव्ही चॅनलवर बोलत असताना बोलता बोलता सांगितलं की आम्ही राहुल गांधीच्या छातीवर गोळ्या घालू. त्या संघाच्या मुशीतून हा विचार कुठेतरी त्या प्रवक्त्यापर्यंत गेला आणि या निमित्तानं तुमच्यात हिंमत आहे का, राहुल गांधीच्या केसालाही तुम्ही हात लावू शकत नाही.
कोल्हापुरातल्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची आज एकेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यावरती महाडिकांची सत्ता आहे, तर विरोधातील शाहू परिवर्तन पॅनेलमध्ये काँग्रेसचे आमदार सतेज पाटील गट आहे. मयत सभासदांच्या वारस नोंदणीमध्ये भेदभाव केला जात असून सत्ताधारी आपल्या मर्जीतील वारस नोंदी करून घेत असल्याचा आरोप विरोधी गटाने केलाय.
साडेतीन ते चार हजार सभासदांच्या वारसांना, रीतसर कायदेशीर वारसांना, सरळ वारसांना अजूनही सभासद करून घेतलं जात नाही. तोंड बघून माझ्या खिशातला आहे, माझ्या काकातला आहे तर तेवढ्याच ते घेऊन केलं जातंय आणि यामध्ये कारण नसताना आमच्या आघाडीला बदनाम केलं जातंय. याचा जाब आम्ही यांना विचारणार आहोत.
विनाकारण कारखान्याची बदनामी करणं हे आता त्यांनी विसरून जावं, कारण गेल्या पाच निवडणुकांमध्ये कारखान्याने एक हाती कारखाना महाडिक साहेबांना दिलेला आहे. या कारखान्यामध्ये लोकशाही पद्धतीने कामकाज केलं जातं आणि कारखान्याची प्रगतीची वाटचाल ही त्या लोकांना बघवत नाहीये, म्हणून या दृष्टिकोनातून त्यांचा या ठिकाणी विरोध आहे. आज आपण बघितलं की सातत्यानं शंभर टक्के सभासदांचा कल हा मंजूर या बाजूने आहे, सभासदांची साथ आहे, सभासदांची संख्या जर बघितली तर ते निश्चितपणे या कारखान्याच्या वतीनं आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगायचं आहे.
पण विरोधकांचे दोन्ही प्रमुख मुद्दे कारखान्याचे चेअरमन आमदार अमल महाडिक यांनी खोडून काढलेत. कारखान्याच्या बाबतीमध्ये खोटी माहिती पसरवून राजकारणामध्ये राजकारण करण्याचे धंदे आता विरोधकांनी बंद करावे. एका रात्रीत कारखान्याचे सभासद रद्द करून कारखान्याचं खासगीकरण करणाऱ्यांनी आम्हाला विचारू नये अशा शब्दात चेअरमन अमल महाडिक यांनी सतेज पाटील यांचं नाव न घेता त्यांच्या समर्थकांना टोला लगावलाय.
विनाकारण कारखान्याची बदनामी करणं हे आता त्यांनी विसरून जावं, कारण गेल्या पाच निवडणुकांमध्ये कारखान्याने एक हाती कारखाना महाडिक साहेबांना दिलेला आहे. या कारखान्यामध्ये लोकशाही पद्धतीने कामकाज केलं जातं आणि कारखान्याची प्रगतीची वाटचाल ही त्या लोकांना बघवत नाहीये, म्हणून या दृष्टिकोनातून त्यांचा या ठिकाणी विरोध आहे.
मुख्यमंत्री Devendra fadnavis आज यवतमाळ दौऱ्यावरती आहेत. दीनदयाल प्रबोधिनीला फडणवीसांनी भेट दिली. यावेळी त्यांनी बैलगाडीतून परिसराची पाहणी केली. गेल्या दोन तीन दिवसांपासून झालेल्या जोरदार पावसाचा लातूर जिल्ह्यामध्ये खरीप पिकांना मोठा फटका बसलाय. ऐन काढणीच्या वेळी टोमॅटोच्या पिकांचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांवरती अस्मानी संकट ओढवलंय. एक एकर टोमॅटो लागवडीसाठी साधारणतः तीस ते चाळीस हजार रुपये इतका खर्च येतो. पावसामुळे टोमॅटोच्या बागेचं नुकसान झाल्यामुळे लागवडीचा खर्च कधी कसा काढायचा असा प्रश्न टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या समोर सध्या निर्माण झालाय. त्यामुळे सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. सीना नदी आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यातील सोळा गावांचं मोठं नुकसान झालंय. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे लोकांचे संसार उघड्यावरती पडले. त्यामुळे आता जगायचं कसं असा प्रश्न नागरिकांसमोर निर्माण झालाय. गहू, ज्वारी, तांदूळ आणि डाळी यांसारख्या सर्व जीवनावश्यक गोष्टी पाण्यामध्ये वाहून गेल्या. या संपूर्ण परिस्थितीचा आमचे प्रतिनिधी गणेश लटकेंनी आढावा घेतलाय, पाहूया.
सीना नदीला महापूर आल्यामुळं अतिशय वाईट अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या गावातल्या घराघरात, प्रत्येक घराघरात पाणी शिरलेलं आहे. त्यांचं जे कौटुंबिक साहित्य होतं ते पूर्णतः पाण्याखाली गेलेलं होतं. एका गावातील घरामध्ये आहे, तर त्यांचं किती नुकसान झालंय, त्यांच्या घरात किती पाणी आहे याबद्दल ते माहिती सांगतात. तुम्ही जरा या इकडे, मला इकडे.
तर तुम्ही बघू शकताय घरात.
मी तानाजी राऊत. माझ्या घर माझं घर अख्खं पूर्ण पाण्याखाली होतं आणि घरातील सर्व साहित्य, गहू, ज्वारी सगळं पूर्ण पाण्यामध्ये भिजलेलं आहे.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माझ्या घरातील असं आतोनात नुकसान झालेलं आहे. तरी माझ्या घरातील सात पोती गहू, चार पोती ज्वारी, इतर सर्व संसारोपयोगी वस्तू, टी व्ही, फ्रीज अतिशय अतोनात नुकसान झालेलं आहे.
आमच्या दुकानाचं शाबू, साखर, शेंगदाणा, भगरपीठ जसे ते आलेलं आहे ना, ते सर्व काय भिजलेलं आहे. बरं.
अहिल्यानगर जिल्ह्याला मागच्या आठवड्याभरापासून जोरदार पावसाचा फटका बसलाय. आज सकाळपासून पावसाने उघडीप दिली असली तरी आज आणि उद्या जोरदार पावसाचा इशारा आहे. दक्षिण नगर जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड या भागात यंदा जोरदार पाऊस बरसतोय. आठवडाभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे जनावरं, राहती घरं आणि शेती पिकांचं तसंच शेत जमिनींचं खूप मोठं नुकसान झालंय. सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आलेत. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे तापी नदीच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसून येते आणि तापी नदीच्या पाणी पातळीत अजून वाढ होण्याची शक्यता सुद्धा प्रशासनाने व्यक्त केली आहे. एकूणच तापी नदीतील प्रकाशा बॅरेजच्या पाणी पातळी नियंत्रण नियंत्रित करण्यासाठी प्रकाशा बॅरेजचे बारा दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आले. Nashik मध्ये गोदावरी नदीच्या पुराचा तडाखा रामसेतूला बसलाय. पुलावरील सिमेंट कॉन्क्रीट निघालय आणि संरक्षणासाठी लावलेले बॅरिकेड्सही तुटले. एवढंच नव्हे तर रामतीर्थ गोदावरी समितीच्या आरतीचं साहित्य ठेवण्यासाठीचा कंटेनर रामकुंडावरनं वाहत येत रामसेतू पुलाला धडकला आणि पुलाच्या खाली अडकून पडलाय. Nashik जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये काही प्रमाणात घट झाली असल्यामुळे महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. रस्त्यावरती साचणारा गाळ, चिखल दूर करण्याबरोबरच गोदावरीच्या पुराच्या पाण्यासह वाहून आलेल्या पानवेली स्वच्छ करण्याचं काम सकाळपासून सुरू आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांनी. Nashik च्या पूर्व भागामध्ये असलेल्या येवला तालुक्यातील दुगलवाडी इथे काल ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे मका, कांदा, बाजरी ही पिकं जमीनदोस्त झालेली आहेत. या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. मात्र नुकसान झालेल्या भागात अजून कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी बांधावरतीच पोहोचलेला नाहीये. त्यामुळे नुकसान झालेल्या क्षेत्राची पाहणी करून पंचनामे करावेत आणि शासनाने मदत करावी अशी मागणी दुगलवाडी इथले ग्रामस्थ करतायत. Nashik जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीला आलेला पूर बघण्यासाठी बघ्यांची गर्दी पाहायला मिळाली. त्यामुळे Nashik चे जिल्हाधिकारी जलज शर्मा वाहतूक कोंडीमध्ये अडकले. महापालिका प्रशासन आणि पोलिसांच्या ढिसाळ नियोजनाचा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना फटका बसला. Nanded मध्ये गोदावरी नदीची पूरस्थिती कायम आहे. गोदावरी नदी काठावरील हजारो हेक्टर शेतं पाण्याखाली गेली आहेत, तर राहेगावला पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय.
संकट तिथं आपलं धोरण आहे, त्यामुळे पूरग्रस्त भागामध्ये पूरग्रस्त भागात मदतीसाठी निमंत्रणाची वाट बघू नका, अशा सूचना एकनाथ शिंदेंनी शिवसैनिकांना दिल्या आहेत. तर दसरा मेळाव्यानंतर पूरग्रस्तांना अत्यावश्यक मदतीचं वाटप करण्याच्या सूचनाही शिंदेंनी केल्या आहेत. सोनं हे पुरुषांना नाही तर स्त्रियांना शोभून दिसतंय, त्यामुळे पुरुषांनी सोन्याच्या भानगडीत पडू नका, अशी मिश्किल टिप्पणी अजित पवारांनी पुण्यात केली. उगाच बैलाला साखळी घालून काही जण समोर येतात असं म्हणत अजित पवारांनी गोल्डन मॅन म्हणून मिरवणाऱ्यांवरती मिश्किल टीका केली. रांका ज्वेलर्स दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कर्जाचा हप्ता आता आणखीन कमी होण्याची शक्यता आहे, कारण आजपासून Rbi च्या पतधोरण समितीची बैठक आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. Rbi च्या नुकत्याच आलेल्या अहवालानुसार महागाई आटोक्यात राहिल्यामुळे व्याजदरामध्ये आणखीन शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी कपात करू शकते. कर्जाचे हप्ते आणखीन कमी होण्याची त्यामुळे शक्यता आहे. दरम्यान एक ऑक्टोबर रोजी Rbi गव्हर्नर पतधोरण जाहीर करणार आहेत.